नमस्कार मित्रांनो, आज जुगाड प्रेमाचा सीझन 2 यातला तिसरा सीझन चाललेला आहे आणि आज शूटिंगचा पहिला दिवस आहे सर्वप्रथम. आणि गल्लीमध्ये पेपर विकण्याचा सीन असल्यामुळे तुम्ही बघू शकता यामध्ये खूप सारी पब्लिक या ठिकाणी शूटिंग बघण्यासाठी जमा झालेली आहे, बघू शकता. आणि या ठिकाणी जो सीन आहे तो त्या सीनचा सेटअप सुद्धा चालू आहे, बघू शकता. सीनची तयारी सुद्धा चालू आहे आणि बघू शकता गाडीमध्ये सध्या काही बसेल आहे मी. तर हे जे आहे ते आपले डायरेक्टर सर आहे. सर, ओ सर,
हं.
सर सर तुम्हाला सीन शूट करताना कसं वाटतंय?
हा थोडं नवीन लोकांसोबत असल्यामुळं थोडं प्रॉब्लेम येतो, त्यांना समजवण्यासाठी थोडा त्रास होतो, पण होऊन जाईल. आता सध्या सकाळपासून तर खूप चांगले सीन झालेत. मला वाटतं की सीझन 1 सीझन 2 नंतर खूप चांगले सीन येत आहेत. ओके, आम्ही गडबडीत नंतर बोलू.
बर बर बर
हा,
बघू शकता अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी शूटिंगचा सेटअप चाललेला आहे.
झालं असं की आपण अगोदर दूधवाल्याची एंट्री दाखवतो त्या ते घरात.
छोटू भाई, तर भाई या ठिकाणी एक सीन आहे पेपरवाल्याचा, तर तो त्या ठिकाणी तुम्ही सेटअप करताय, तर कसं वाटतंय सेटअप करताना?
माझं म्हणणं असं होतं की ते नॅचरल वाटण्यासाठी मी त्याला पुडी खाण्यासाठी सांगितलं की त्याच्यामुळे तो सीन नॅचरल वाटेल.
बर बस. तर बघू शकता अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी सेटअप चाललेला आहे सीनचा. या ठिकाणी गायकवाड सर, आपले बोर्डे सर.
काय शूट करू राहिला काय नाही यार.
प्लीज आवाज करू नका कोणी.
Ready, action.
Ram Ram. Ram Ram. नका नका नका, पैसे कशाला? आम्ही तुमच्याकडून पैसे कसं काय घेणार बरं का मामा?
काय मामा?
नका नका नका, पैसे कशाला? आम्ही तुमच्याकडून पैसे कसं काय घेणार बरं का मामा?
काय मामा?
Okay, very good.
हा, तुम्ही आता कपडा घ्या लगेच, तो कपड्यात पुसा.
हा, ते जसं तुमचं रेग्युलर असते तसं ना.
मॅडम 50 झाले. 40 दे जा. ठीक आहे, 30 दे जा.
मॅडम मॅडम त्यांना टच द्या ना. टच दिल्याशिवाय ते इतक्या इतक्या दुरून तुमचं समजून नाही राहिले तुम्ही क्या करा. हा, एक करा परत एकदा एक रिहर्सल.
तुम्ही म्हणा, तुम्ही देत असाल ते.
पुसताय.
तर आपण जाऊया अश्विन भाऊकडे. तर अश्विन भाऊ, तुम्ही या ठिकाणी DOPचं काम करत आहे, तर या ठिकाणी तुम्ही कोणकोणते सीन शूट केले आतापर्यंत?
आतापर्यंत भरपूर सीन झाले, पण आता सध्या आम्ही ऑटोचा सीन शूट करत आहोत. त्या एकटा मॅडम आहेत, त्या ऑटोमधून आलेल्या आहेत आणि त्या काय वादविवाद करतायत, त्या ऑटोवाल्याशी काय हुज्जत घालतायत ते आम्ही शूट करतोय. आमचे रवी सर त्या ठिकाणी शूट करतात.
करा एक रिहर्सल करू आपण इथे. दादा बोलताना नाही ना?
जातं लगेच.
नाही नाही करा.
नाही, ते कसं आहे ना, आता आवाज नाही येते बाहेर.
हा.
50.
येऊ द्या ना, बाहेर येऊ द्या.
या लगेच तुम्ही तुम्ही तुमच्या रुंदीत लगेच कपडा घ्यायचा तुम्हाला.
मग मी
मॅडम 50 झाले.
ते पुसताय तुम्ही, हं? करत जवळ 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 या ना तुम्ही थोडंसं.
मी घेते. बोला जरा परत ते घेते.
हा हा उतर.
मॅडम 50 झाले.
कितने हो गए?
तर 40 दे जा.
हा, ते हा हात खाली घेऊन टाका ना तो लगेच तिथं नाही का? हा, तर ते ठेवून द्या आता, तिथे टाकून द्या आता. ते मॅडम बोल राहिली, तुम्ही त्याच्यात जा. हा हा.
कपडा घ्या लगेच.
तिथून घ्या. 50 झाले.
किती मागे चाललं?
हा हा, 50 झाले, बोला.
मॅडम 50 झाले.
कितने हो गए?
बरं ठीक आहे, 40 दे जा.
30.
40 झाले का?
बरं 30 दे जा. बरं ठीक आहे, तुम्ही देसाल तेवढी.
आता म्हणा. तुम्ही असंच घ्यायचं.
मॅडम.
परत हा हा, राईट राईट, ओके, चालेल.
हा, ती चिठ्ठी आहे, चिठ्ठीला लिप लिप लावून द्या.
50 रुपये झाले मॅडम.
कितने हो गए?
बरं 40 दे जा.
40 झाले का?
बरं ठीक आहे, 30 दे जा.
इतके.
बरं ठीक आहे, तुम्ही जेवढे देसाल तेवढे घे.
हा.
एक नंबर सीन चालू आहे यहाँ पे.
देखू मैं तेनू.
आम्हाला अजून सीन नाही भेटला रे. वाट पाहून राहिलो कधी येतो.
बोला.
जुगाड ओके.
ओय ओय ओय, बोलतो नको, पडतंय.
अरे जाऊ द्या ना तिकडं. एका तिकडे. आता मॅडम येते त्याचं नाही आणि तुम्ही काय?
हॅलो मंडळी, नमस्कार, कसे आहात?
काय बोलणार?
हसताय का? नाही.
तर हाय मंडळी.
अरे मग आमचा डान्स पहा तुम्ही हसता पोट भरून.
तर आम्ही आज खूप एन्जॉय करत आहे आणि अक्षरशः आम्ही गाण्यावरती डान्स करतोय. आम्ही खूप डान्स केलेला आहे आता आणि परत एक डान्स करायचा विचार आहे आमचा. तर तुम्ही बघा आमचा डान्स.